छाईल येथे मराठा सामाजिक परिषद शताब्दी वर्ष अधिवेशन संपन्न. सामाजिक परिवर्तनाचा ऐतिहासिक संकल्प. साक्री तालुक्यातील छाईल येथे माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या नेतृत्वाखाली मराठा सामाजिक परिषद शताब्दी वर्ष अधिवेशन मोठ्या उत्साहात पार पडले. सन 1926 मध्ये खानदेशात झालेल्या ऐतिहासिक परिषदेच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी या अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले, ज्यात महिला, तरुण आणि ज्येष्ठांनी मोठी गर्दी केली. यावेळी 100 वर्षापूर्वी परिषदेत सहभागी झालेल्या पूर्वजांच्या वारसांचा गौरव करण्यात आला. या अधिवेशनात समाजात सकारात्मक बदल घडविण्यासाठी अनेक धाडसी निर्णय घेण्यात आले. यात प्रामुख्याने मृत्यूपश्चात होणारी दशक्रिया विधी बंद करणे, अंधश्रद्धेला फाटा देणे, लग्नातील प्री वेडिंग शूटला बंदी, विवाहाचा खर्च वधूवर दोन्ही पक्षांनी समान उचलणे आणि ग्रामपंचायतींच्या माध्यमातून गावागावात दारूबंदी करून व्यसनमुक्तीसाठी जनजागृती करणे अशा महत्त्वपूर्ण ठरावांना मंजुरी देण्यात आली.
तालुका साक्री, जिल्हा पश्चिम खानदेश या गावी जे अधिवेशन भरवण्यात आलेलं होतं, त्या अधिवेशनाचं शताब्दी वर्ष साजरा करण्यासाठी आज 14 फेब्रुवारी 2026 रोजी छैल गावामध्ये जे आज अधिवेशन शताब्दी वर्ष साजरा करण्यात आलं, त्याचा मूळ उद्देश असा होता की 100 वर्षापूर्वी मराठा समाजामध्ये ज्या काही अंधरूढी चाली परंपरा होत्या, त्याच्यामुळे समाजाचा विकास खुंटत चाललेला होता. ही बाब मनी घेऊन तत्कालीन समाजधुरीणांनी जे काही सामाजिक परिषदेचं अधिवेशनाचं आयोजन केलेलं होतं, त्यावेळेला पारित केलेल्या ठरावांच्या अनुषंगानं आज तत्कालीन समस्या तशाच आहेत आणि त्याच्यात उलट भर पडलेली आहे. हे आज देखील मराठा समाजाच्या दृष्टीनं अशोभनीय गोष्ट असल्या कारणामुळे आम्ही साक्री तालुका मराठा सामाजिक परिषदेच्या संयोजक समितीनं आज जे अधिवेशन भरवलं, त्याचं कारण हेच आहे की मागील सभेतील जे ठराव होते त्यांना उजाळा मिळावा आणि त्याच्यामध्ये परत आजच्या ज्या काही समस्या समाजाला भेडसावत आहेत त्याच्यावर निराकरण करण्यासाठी आज आम्ही 7 ठराव मांडलेले आहेत. त्यामध्ये विवाहविषयक होता, त्याचबरोबर उत्तर कार्य दशक्रिया विधीच्या संदर्भातला ठराव होता, त्याचबरोबर या ठिकाणी धार्मिक विधीच्या संदर्भामध्ये ठराव होता, आजची जी युवा पिढी व्यसनाधीन होत चाललेला आहे त्याच्यावर उपाययोजनेसाठीचा ठराव होता आणि या सगळ्या सामाजिक समस्यांचं जे मूळ आहे ते म्हणजे महिला वर्गांमध्ये असलेलं प्रबोधनाचा अभाव. आणि त्या पार्श्वभूमीवर आज आम्ही तोही एक ठराव पास केलेला आहे की याच्यापुढे अधिवेशन किंवा जे काही विभागवार साक्री तालुक्यातील विभागवार जे काही मेळावे असतील ते खास महिलांच्या प्रबोधनासाठी असतील आणि आजच्या अधिवेशनाच्या निमित्तानं आम्हाला ज्या तरुणांची उपस्थितीची उणीव भासली त्या तरुणांचं देखील आम्ही प्रबोधन करणार आहोत, जेणेकरून त्यांना या समाजाच्या उद्धारासाठी या दोघं महत्त्वाच्या घटकांचं आम्हाला हातभार लागेल असा आमचा याच्या पुढील भावी काळाचा उद्देश आहे. या अधिवेशनासाठी छाईल ग्रामस्थांनी अत्यंत उत्साहाने सहकार्य केलं. आम्हाला मार्गदर्शन करणारे या साक्री तालुक्याचे जाणते अभ्यासक, सामाजिक भान असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय दादासाहेब BS Patil, आदरणीय माजी न्यायमूर्ती JT Bapuji Desale, त्याचबरोबर एकंदरीत आमच्या सर्व मराठा समाजाच्या कार्यकारिणीनं सर्व पदाधिकाऱ्यांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं, त्यांचं मी सर्वांचं या ठिकाणी जाहीर आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सामाजिक क्रांती.
आपल्या पूर्वजांनी घालून दिलेल्या आदर्श परंपरांचे जतन करत कुप्रथांना दूर सारून समाजाला नवी दिशा देण्याची शपथ यावेळी सर्व उपस्थित समाज बांधवांनी घेतली. ब्युरो रिपोर्ट, साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.
100 वर्षापूर्वी म्हणजे 14 फेब्रुवारी 1926 रोजी या साक्री तालुक्यातील जे ज्येष्ठ श्रेष्ठ होते, आमचे सगळ्यांचे पूर्वज, ते सगळे एकत्र आले. स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांशी स्वातंत्र्यासाठी लढा देताना समाजात ज्या काही वाईट चालीरीती आहे, अनिष्ट प्रथा आहे, परंपरा आहे, हे बदलणे किती आवश्यक आहे, किती महत्त्वाचं आहे, याची जाण या सगळ्यांना होती. आणि त्याप्रमाणे त्यांनी 6 ठराव पास केले होते. आणि या 6 ठराव पास करण्यासाठी साक्री तालुक्यातील 5 विभाग करण्यात आले आणि तिथल्या प्रत्येक विभागातील तिथल्या प्रमुख लोकांना जबाबदारी देण्यात आली. आणि त्या ठरावाची प्रत वाचताना एक लक्षात येतं, जे प्रश्न ज्या चालीरीती, ज्या अनिष्ट चालीरीती, परंपरा 100 वर्षापूर्वी होत्या त्या आज कमी झालेल्या आहेत, किंबहुना वाढलेल्या आहेत. आणि हे ठराव पास करत असताना लग्नातील अनिष्ट प्रथा, जेणेकरून त्याच्या माध्यमातून वर पक्षाला असो किंवा वधू पक्षाला असो, प्रचंड खर्चाला सामोरं जावं लागतं आणि त्याच्या माध्यमातून त्यांना भविष्यात अनेक अडचणी निर्माण होतात. त्याच्यात बदल करणं आवश्यक आहे. दशक्रिया विधी असेल, दशक्रिया विधीच्या माध्यमातून जे अनेक चाली प्रथा आहेत, परंपरा आहेत, ती बदलण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे हुंडा पद्धती असेल, त्याच्यावर त्यांनी ठराव केलेले होते. आणि ह्या सगळ्या पद्धती कमी जास्त प्रमाणात वाढलेल्याच आहेत, कमी झालेल्याच नाही. लग्नाचा खर्च दिवसेंदिवस प्रचंड वाढत चाललेला आहे, जो वधू पक्षाला कधी कधी पेलवत नाही, परवडत नाही. तसंच हुंडा हा विषय त्यावेळेसही होता आणि आजही आहे, किंबहुना आता फार मोठ्या प्रमाणात आहे. आता पूर्वी मुलांसाठी हुंडा घेतला जायचा, आता मुलींसाठी दिला जातो आहे. तर ह्या सगळ्या पद्धतीचे दारू पिण्याचं व्यसन असो, हा आपला समाज खास करून तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे, तर त्याच्यातनं समाजाने एकत्र येऊन मार्ग काढणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे 100 वर्षानंतर ही जी परिषद घेतली आहे ती खरोखर चांगली आहे. अशा पद्धतीच्या परिषद दरवर्षी व्हायला पाहिजे आणि समाजातल्या ज्या अनिष्ट प्रथा आहेत, परंपरा आहेत, रूढी आहेत, हे बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. हा संदेश याच्या अधिवेशनाच्या माध्यमातून प्रत्येकाने नेला आणि प्रत्येकाने आपल्या पद्धतीने प्रयत्न केला तर निश्चितच बदल होऊ शकतो.